नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच इम्तियाज जलील यांच्यावर आंबेडकरी जनतेने निषेध केला. दलित महिलाविषयी अपशब्द काढल्याबद्दल आंबेडकर नगर येथे हा निषेध नोंदवण्यात आला आहे.
महेंद्र भाऊ तुम आगे बढ़ो, महेंद्र भाऊ तुम आगे बढ़ो, महेंद्र भाऊ तुम आगे बढ़ो, शेडगे दादा आगे बढ़ो, शेडगे दादा आगे बढ़ो.
इम्तियाज जलीलचं करायचं काय? इम्तियाज जलीलचं करायचं काय? इम्तियाज जलीलचं करायचं काय? या इम्तियाज जलील भाड्याचं करायचं काय? या इम्तियाज जलील भाड्याचं करायचं काय? दलितावर अन्याय करणाऱ्या इम्तियाज इम्तियाज जलीलचं करायचं काय? या इम्तियाज जलीलचं करायचं काय? इम्तियाज जलील हाय हाय, हाय हाय,
इम्तियाज जलील इम्तियाज जलील इम्तियाज जलील इम्तियाज जलील इम्तियाज जलील इम्तियाज जलील. दलित महिलाचा अपमान करणाऱ्या इम्तियाज जलीलचं खाली मुंडकं वर पाय. इम्तियाज जलीलचं करायचं काय? इम्तियाज जलीलचं करायचं काय? इम्तियाज जलीलचं करायचं काय? इम्तियाज जलीलचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. इम्तियाज जलील या भाड्याचं करायचं काय? दलित महिला अपमान करणाऱ्या इम्तियाज जलीलचं करायचं काय? दलित महिलाचा अपमान करणाऱ्या इम्तियाज जलीलचं करायचं काय? या महिलाचा अपमान करणाऱ्या इम्तियाज जलीलचं करायचं काय? बोल दलित, लाठी लेके, चप्पल लेके, अरे चप्पल लेके बोल मेरे बहना, बोल मेरे भैया, बोल मेरे भैया, इम्तियाज जलील पे हल्ला बोल, इम्तियाज जलील पे हल्ला बोल, इम्तियाज जलील पे. दलिताच्या मतावर मोठा झालेल्या या भाड्या इम्तियाज जलीलचं करायचं काय? या दलित झालेल्या या भाड्याचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, जगद्गुरु संत शिरोमणी रोहिदास महाराजांचा. अरे हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
महेंद्र भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महेंद्र भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
इम्तियाज जलीलचं करायचं काय? या इम्तियाज जलील भाड्याचं करायचं काय? बोल दलित हल्ला बोल, बोल बरी बाईना बोल बरे भैया, लाठी लेके चाकू लेके तलवार लेके बोल मेरे भैया, बोल मेरी बहना, लाठी लेके चाकू लेके चप्पल लेके लाठी लेके बोल दलित बोल दलित. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे या इम्तियाज जलील भाड्याचं करायचं का? अरे या इम्तियाज जलील भाड्याचं करायचं का? अरे दलित मतावर निवडून आलेला या इम्तियाज जलील भाड्याचं करायचं का? अरे या दलित मुस्लिम मतावर निवडून आलेल्या इम्तियाज जलील भाड्याचं करायचं का? अरे या दलित महिलाचा अपमान करणाऱ्या इम्तियाज जलीलचं करायचं काय? हे दलित महिलाचा अपमान करणाऱ्या इम्तियाज जलीलचं करायचं काय? इम्तियाज जलील हाय हाय, इम्तियाज जलील, इम्तियाज जलील, इम्तियाज जलील, इम्तियाज जलील. लाठी लेके आठ चप्पल लेके बोल मेरी बहना, इम्तियाज पे, इम्तियाज पे, इम्तियाज भाड्या पे, इम्तियाज भाड्या पे. बोल दलिता, बोल मेरी बहना. दलित करना या इमचे करा का? या दलित महिलाचा अपमान करणाऱ्या इम्तियाज जलीलचं करायचं का? या दलित महिलाचा अपमान करणाऱ्या इम्तियाज जलीलचं करायचं का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबा.
जालिंदर भाऊ शेंडके आंबेडकरी चळवळीचे गेल्या तीस वर्षापासून काम करतात. या वार्डामध्ये काल कथित माजी नगरसेवक कत्रुजी सोनवणे हे देखील नगरसेवक होते. हे त्यांनी ही वस्ती वसवलेली आंबेडकर नगर. आणि त्यानंतर मी महेंद्र सोनवणे त्यांचा राजकीय वारसा या ठिकाणी आंबेडकरी चळवळीमध्ये काम करून आंबेडकरी समाजाचे विविध प्रश्न या ठिकाणी मी सोडत असतो. म्हणून इथलचा जो मतदार आहे तो महेंद्र भाऊ सोनवणे असेल, जालिंदर शेंडके असेल, आंबेडकरी चळवळीचा कोणी नेता असेल त्याच्या बाजूने आहे. आणि आज आम्ही एक येणाऱ्या मागच्या ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या, लोकसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये या दलित समाजाच्या मतावर इम्तियाज जलील यांना खासदार करण्यात आलं. या आंबेडकर नगरमधून त्या मूर्ख माणसाला तो म्हणतो मी एक्झिक्युटिव्ह आहे, मी शिकलेलो सवरलेलो आहे आणि मी चांगला माणूस आहे. अशा या चांगल्या मूर्ख माणसाला या आंबेडकर नगरच्या महिलाला, या दलित महिलाला असं म्हणतो की ही आंबेडकर नगरची बाई, दलित बाई पाचशे रुपयावर विकली. त्याचा अर्थ असा होतो की आंबेडकर नगरच्या महिलाची इज्जत पाचशे रुपयात विकली. त्याचा अर्थ असा होतो त्या इम्तियाज जलीलला सांगायचं आहे, तुझ्या घरामध्ये जी तुझी बायको आहे ती जे अन्न खात आहे, तुझे जे मुलं जे अन्न खात आहे, या आंबेडकर नगरनं तुला खासदारकीमध्ये चार हजार मतं दिले भडव्या, त्याच्यामुळे या आंबेडकर नगरच्या बायाच्या, माझ्या माय मावले मावल्याच्या या दलित समाजाच्या बाईवर त्या मतावर तू खासदार झाला आणि तिला म्हणतो तू विकली. या इम्तियाज जलीलचा मी जाहीर निषेध करतो.
आम्हाला म्हणतो का बाया इकडे गेला पाचशे रुपयासाठी इकडे गेला.
त्याची बायको आहे का?
आम्हाला आम्ही त्याला काय त्याला त्याची का बायको होती का?
त्याची बायको आहे म्हणे इकली इकायला.
आम्ही इकणारे बोलला त्याला इकायला त्याच्या बायका घालून कोणा खाली आम्हाला नाव ठेवतो ते होतं.
भाडे पण हा?
आम्ही कोणाचा एक रुपया घेतलेला नाही, आम्ही कोणाच्या पैशावर मतदान करीत नाही. आम्ही कोणासाठी, आम्ही बाबासाहेबांच्या हक्काचं मतदान आहे, आम्ही हक्कानं मतदान करतो.
मग मग
आम्हाला कोणाची गरज नाही, कोणाच्या पैशाची ना कोणाची गरज नाही आम्हाला. कोणी बोलणाऱ्याला लाज वाटायला पाहिजे ना थोडीशी. मग आंबेडकर नगरच्या बायानं त्याला दलित समाजाने त्याला निवडून दिलं, त्यानं काय केलं आमच्यासाठी आतापर्यंत? त्याला काय कोणाच्या मौतीला नाही आला का, कोणाच्या लग्न कार्यामध्ये, कोणाच्या कार्यक्रमाला सुद्धा नाही आला तो. मग तो काय कामाचा आमच्या आला ना? आमचा म्हणतो का आम्हाला म्हणतो का आम्ही इकडे गेलो का, आम्ही का फालतू बाय आहेत का इकणार नाही आम्हाला पाचशे रुपयासाठी?
आणि त्याची बायको लय पतिव्रता आहे का? त्या नांडुकला लय पतिव्रता आहे का रंड्या?
त्यानं आले का त्याच्या मुसलमानाचं कोणी इथं? आम्हाला बोलतो ते मोठ्या मोठ्याने शिव्या देतो, गाड्या मग बोलतो.
आणि मग ते आंबेडकर नगर मध्ये येऊन दाखवा ना, एका बापाची अवलाद असेल तर आंबेडकर नगर मध्ये येऊन दाखवा त्यांनी. असं इकणारा म्हणतोय ना तर खरंच यावा त्यांनी, खरंच एका बापाचा फायदा करेल असेल तर त्यांनी इथं यावा.
त्याला भोंगळ करून आणू त्याला इथं आला की.
नाही आणलं त्याला चपलांनी तर नाव फिरून ठेवा बाबासाहेबाची लेखत आम्ही. आम्हाला असं म्हणायचा अधिकार नाही कोणाचा. आम्ही एक रुपया पण घेतलेला नाही कोणाचा.
त्याच्या ऑफिसला घेरा ऑफिसला घेराव घालणार आहे म्हणा.
यावा त्यांनी इथं आमच्याकडे यावा, मग त्याला सांगू आम्ही चपलाने कसं हाणायचं तर.
त्यांच्या ऑफिसमध्ये चालत त्याच्या
याला याच्यात बोलायचं का?
बोला बोला.
आम्हाला इथं एका भाड्याने एक रुपया द्यायला नाही. आमचं हक्काचं मत होतं, आम्ही ते केलं. पण तो काय म्हणला आम्हाला सगळ्या बहिणीला का पाचशे रुपयावर इकल्या गेल्या, तर त्याला इथं यावं, मग त्याला सांगू आम्ही कस काय इकल्या गेल्या. अरे त्याला ती ओळख नसल मुसलमानाला, पण आम्हाला आहे ना ओळख.